शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आणि हा ऊस जो आहे हा आहे 8005 आणि याची लागवड केली आहे आपण 5 फुटावर आणि टक्कर पद्धतीनं. आता हा ऊस जो आहे ऑक्टोबर महिन्यामधला आहे आणि आता भरपूर उंची वाढलेली आहे आणि या 8 दिवसाच्या झडीमुळं, पावसामुळं इथं ऊस कशा प्रकारे शेजाऱ्याच्या शेतामध्ये पण पडला, बाजूला रस्त्यामध्ये पण पडला. तर आपण आता रस्त्यातला ऊस तर आपण इथं आता मोकळा केलेला आहे, परंतु आता शेजाऱ्याच्या शेतातला जे पडला होता या साईडला, तर हे आता मोकळा करत करत आणला आपण इथपर्यंत आणि इथं पण पडलेला आहे. तर आता हे पण मोकळा करणं चालू आहे, म्हणजे आपल्या शेतामध्ये लवंडून देणं चालू आहे. तर त्यासाठी काय होते, त्याला आता मुळ्या वगैरे थोड्या तुटतात, काही ऊस मोडतोसुद्धा, परंतु शेजाऱ्यांना त्रास नको म्हणून आपण पूर्ण ऊस लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, तर त्यासाठी आपण पूर्ण ऊस आपला जो आहे तर तो आपला उचलणं चालू आहे आणि उचलून मोळ्या बांधायच्या त्याच्या, म्हणजे वाड्याच्या मोळ्या, आणि तसंच ते लवंडून द्यायचा पलीकडच्या बाजूला, जसं या प्रकारे चालू आहे बघा, अशा प्रकारे. तर असा वाडा घ्यायचा, वाडा घेतल्यानंतर त्यात थोडेफार ऊस घ्यायचे, साधारणतः 5-6 किंवा 7-8 जसे असतील त्या जागी तसे जे पडलेले, आणि त्यांची मोळी बांधून आपण त्याला लवंडून द्यायचं पुढच्या बाजूला. जसं इथं पण मोळी बांधली आपण, आणि बघा इकडून कसं आपण मोकळा करत आणला तसाच या बाजूला सुद्धा आता उचलून मोकळा करून टाकायचा अशा प्रकारे, आणि तो पलीकडे आपण दाबून द्यायचा, जेणेकरून त्या ऊसामुळं शेजाऱ्यांच्या पिकाला कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे, सूर्यप्रकाश भेटला पाहिजे आणि पीक त्यांचं पण पडलं नाही पाहिजे. तर अशा प्रकारे आणि आपलं पीकसुद्धा सरळ ती उभं राहिलं पाहिजे. बरं, उभं जरी नाही राहिलं, हवेमुळं पूर्ण ऊस पडलेलाच आहे, परंतु त्याच्यामुळं काय होते, पडल्यामुळं डुकरांचा त्रास वाढतो आणि उलट तर पडल्यामुळं थोडंसं ऊसाचं नुकसान म्हणजे वजनाला कमी येते, परंतु लांबी वाढल्यामुळं तेवढा काही फरक पडत नाही, परंतु कापताना भरपूर त्रास होतो, कारण ऊस भरपूर पडलेला आहे. कापताना म्हणजे त्याचे 4-5 तुकडे करावे लागतात, 3 तुकडे करावे लागतात, त्याच्या मोळ्या बांधाव्या लागतात, वेड्या वाकड्या मोळ्या होतात, तर त्याचं नुकसान होऊ नये, तर यासाठी आपण आता हे बांधणं चालू आहे. आणि मधातला तर पूर्ण आपण काहीच करू शकत नाही, तर ते सुद्धा आपल्याला इथं तसा ठेवून द्यायचा, फक्त काटाकाटाचा आपल्याला इथं बांधायचा आहे. आणि बघा इथं डुकरांच्या पाऊल खुणा आपल्याला दिसतच असतील, हे बघा अशा प्रकारे, म्हणजे डुकरांचं प्रमाण ऊसामध्ये भरपूर आहे, आपण इथं बघू शकता. आणि ऊससुद्धा सर्व पडलेला आहे. आता कुठल्या कुठल्या बाजूनं किती पडला हे आपण इथं बघूया. हे बघा, कपाशीवर सुद्धा पडला या साईडला, बघू शकता आपण. हे सुद्धा आपल्याला सरळ करायचं आहे.